हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता वाजलेले आहेत पावणे सहा संध्याकाळचे. दुपारपासून माझं हेच चाललेलं की ब्लॉग स्टार्ट करू करू, पण विकेंड आहे आणि त्याच्यामुळे होतं काय काहीतरी एक्स्ट्रा काम काढण्यात येतं. म्हणजे सकाळपासून थोडंसं कपाटावर टॉयलेट बाथरूम घास, बेसिन घास किंवा बाकी थोडंसं एक्स्ट्रा काहीतरी जेवणासाठी बनव किंवा हे ते असं सगळ्या गोष्टी चाललेल्या. आणि त्याच्यानंतर मस्त जेवण केलं, मस्त सुस्ती येत होती, पण त्यांनी मूवी लावला होता सो ते बघत बसले आणि त्याच्यामध्ये वेळ गेला. मस्त आज पनीरची भाजी बनवली होती जी की खूप टेस्टी झाली होती, मटार पनीरची. आणि त्यांनी ताक बनवलं होतं, मसाला ताक. सो ताक पिल्यानंतर ते एकदम छान मस्त सुस्ती येते. मसाला ताकाबद्दल ना बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की कसं बनवतात काय, तर मसाला ताकचा रेडीमेड मसाला पण मिळतो, तो घालायचा, पुदिना घालायचा, मीठ घालायचं, कोथिंबीर, मिरची हे सगळं टाकून बनवतात. इन केस मसाला नसेल घरी तर मग मिरीपूड, जिरेपूड, पुदिना, कोथिंबीर, मिरची असं घालून बनवतात आणि मीठ. असं असं खूप अशी वेगळी काही रेसिपी नाही त्याच्यासोबत, त्यामुळे म्हटलं की तुमच्यासोबत अशी शेअर करते. आज हेअर वॉश केला आहे आणि आज ना ट्रीटमेंट केल्यापासून पहिल्यांदा हेअर वॉश केला आहे. म्हणजे ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर जो फर्स्ट हेअर वॉश असतो तो मी सलूनमध्येच केला होता, पण म्हणजे सेकंड म्हणू शकता तुम्ही. सो काल जसे असे एकदम तारेसारखे केस दिसत होते ना माझे, एकदम स्ट्रेट, आणि येताना त्यांनी ब्लो ड्राय केलं होतं की प्रॉपर आपल्याला स्ट्रेटनिंग करावी त्याच्यासाठी. सो त्यामुळे ना असे थोडेसे कडक आणि असे वेगळेच वाटत होते, हाताला पण असं फील नव्हतं होत चांगलं. तर म्हटलं आता आज हेअर वॉश पण करून घेते. सो आज मी हेअर वॉश केला आहे आणि म्हणजे अक्षरशः दिवस दिवस माझे केस सुकायचे नाही, तर ते माझे दोन तासामध्ये एकदम छान केस सुकलेले आहेत. मी इतकी हॅपी आहे ना ह्या रिझल्टने, म्हणजे सध्या तरी. अजून पुढे काय होतंय, किती दिवस टिकतंय हे बघूयात. सो आज मी त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की Hair treatmentसाठी किती खर्च आला, मी कुठली ट्रीटमेंट घेतली, त्यानंतर ती किती दिवस टिकते, त्याचे शॅम्पू, कंडिशनर, त्याची प्राईस काय, ह्या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. पण त्याच्या अगोदर ना मला तूप बनवायचं आहे, सो ते बनवायला घेते. मनूचं खेळणं चाललंय, ते पण दाखवते काय चाललेत कारनामे मॅडमचे. मनस्वी काय करते? माती खेळते? माती खेळते? नाही. मग कोण खेळते माती? आई खेळते. आई खेळते माती.
तर मनू कशी करत होती बघितलं ना, म्हणजे तिचं असं चाललेलं असतं की तिच्याकडे नाही लक्ष दिलं की तिने काहीतरी कुटाणा केलाच म्हणायचं. त्यामुळे मग आता तिचं पहिले आवरून दिलं, तिचे कपडे बदलले, तिला खाऊ घातलं आणि त्यांच्याकडे दिले. त्या दोघांचं बाहेर चालले थोडेसे पोपट कावळे हे बघणं, तोपर्यंत म्हटलं मी तूप बनवते. पहिले मी कधी तूप नाही बनवायचे, पण आता हे बघा साधारण एवढी अशी मलाई माझ्याकडे साठलेली आहे. कारण जेव्हापासून कंट्री डिलाईटचं दूध मी यूज करते ना, तर तेव्हापासून सुरुवातीला आम्ही आठ पंधरा दिवस काही साय काढलीच नाही. आणि त्याच्यानंतर असं जाणवलं की असं तूप आपण बनवू शकतो घरी किंवा ट्राय करूया त्याचं तूप होतंय का, तर म्हणून म्हटलं की करूयात. कारण पहिले मी चितळेचं दूध होतं माझ्याकडे, तर त्याला काही साय नव्हती निघत गाईच्या दुधाला, आणि त्याच्यामुळे मग तूप कधी काही केलंच नाही. जवळपास ही माझी फर्स्ट टाईम असेल म्हटलं तरी चालेल ह्या दोन चार वर्षामध्ये, कारण आम्ही म्हणजे घर घरी कधीच तूप नाही बनवले. नेहमी आम्ही ना डेअरीचं तूप आणतो, म्हणजे मनूसाठी पण चांगलं आहे असं वाटतं ते, आणि आम्ही पण खातो तर टेस्ट चांगली वाटते आम्हाला. जिथून आम्ही लस्सी आणतो ना तर तिथूनच, तुम्हाला जवळपास पाशांमध्ये जे राहतात त्यांना माहीतसुद्धा असेल ते शॉप, ती डेअरी. तर आता एवढं असं साठले बऱ्यापैकी, म्हणजे भरपूर दिवस झाले मी साठवत होते की थोडं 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 असं, कारण साधारण एक लिटर दूध असतं रोजचं, तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मलाई निघते. म्हणजे रात्री दूध तापून ठेवलं छान आणि त्याच्यानंतर सकाळी मलाई काढली फ्रीजमध्ये ठेवून तर छान निघते मलाई. बघा साधारण ना एवढी अशी मलाई साठली आहे, म्हणजे एवढं मोठं पातील आहे. आणि आता म्हटलं मी मी हे रवीनच बनवणार आहे, कारण मला हे मिक्सरमध्ये ना म्हणजे खूप भांडे भरणार आणि सोबत रवीन मला असं वाटतं पटकन निघतं मिक्सरपेक्षा, कारण मिक्सरमध्ये कधी बनवलेलं पण नाही आहे, त्यामुळे म्हटलं रवीने बनवूयात. सो आता
त्याच्यात थंड पाणी टाकायचं बरं का.
नाही सध्या निघतं हे असंच. तर साधारण ना एका डायरेक्शनने हे असं असं फिरवलं ना तरी पण निघून जातं. आणि त्याच्यामुळेच ना मला मिक्सरचं भांडं भरवायला आणि बाकी सगळा जास्त राडा करायला नको वाटतं. हां, थांबू नाही शकले तुम्ही पाच दहा मिनिट ना बाहेर, सगळेच्या सगळे इथे किचनमध्ये येऊन बसले. तर आता येते मलाईवरती. काल रात्री ना साई मी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलेली आणि त्याच्यामध्ये मी अगोदरच दही टाकून ठेवलं होतं, जेणेकरून ना त्याला छान विरजण होईल त्याचं. आणि आले वरती आता बऱ्यापैकी. तर पाच मिनिट ना इथे हलवले, त्याच्यानंतर पाणी टाकले, बघा काय मस्त लोणी आले ना. आणि आता ना हे मी काढून घेते कशात तरी.
हा
तुम्ही दोघं बाहेर निघा बरं किचनच्या, मग काय तर मला परेशान करायला नको बसा.
का ग? आमच्यामुळे झालंय ते. तुला आयडिया सुद्धा आली नसती नाही तर कसं करावा प्रश्न पडला होता की.
शांत बसा तुम्ही, तर असं बोलता ना.
तुम्ही तर असं बोलताच की ऐंशी वर्षाची म्हातारी बाई आहे, माहितीये का? एवढा एक्सपिरियन्स असल्यासारखा. मला सांगतात की आमच्याकडे काय, मी लहान होतो तेव्हापासून किती सारं तूप बनतंय आणि मला एक्सपिरियन्स आहे, तुला जमणार नाही म्हणे.
त्याच्यावर तुझं उत्तर काय होतं?
हम्म
त्याच्यावर तुझं उत्तर काय होतं?
माझं होतं उत्तर की तुमची जेवढी हाईट आहे ना, तर तुमच्या हाईटपेक्षा जास्त मोठी रवी आहे आमच्याकडे, तर त्या रवीने पण मी करून बघितलेलं आहे. एवढंसं लोणी निघालं आता. आणि आता हे मी दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेणार, ह्याच्यामध्ये पाणी घालणार.
हे किती दिवसाचं आहे?
भरपूर दिवस झाले ना. कमी गॅस ठेवून इथे लोणी ना मी कडाव्याला ठेवले, जेणेकरून छान मंदाच्यावरती छान तूप होईल. Bye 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 bye. तूप बनतंय आणि खरं सांगू मला ना कुठल्या गोष्टीमध्ये पेशन्स नाही आहे. सो तूप बनते ते माझं असं चालले कधी होते कधी होते कधी होते, म्हणून मी केव्हाची इथेच उभी आहे. आणि तसा एक्सपिरियन्स आहे मला, म्हणजे तूप कधी स्वतः नाही बनवलं पण आईने बनवताना भरपूर वेळा बघितले. म्हणजे जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं ना की यांच्या हाईट एवढी तर अशी रवीच असेल आमच्याकडं, कारण घरी खूप गाई म्हशी असल्यामुळे ना ती रवी होती आणि त्या रवीनंच बसून मस्त ताक बनवायची आई पण, तर त्याच्यामुळे. पण आता हे जे तूप बनते ते मी खूप दिवसांनंतर बनवते किंवा खूप दिवसानंतर बनवताना पण बघते, त्याच्यामुळे मला असं होतंय की अरे बापरे कधी होणार कधी होणार आणि करपणार तर नाही ना हे अशा टाईपमध्ये. त्याच्यामुळे मी आता इथे उभी आहे. तर आता ना तुपाला मस्त कलर आलाय, तर आता जास्त करपायला नको, त्याच्यामुळे मी पटकन गॅस बंद करते आणि सोबतच थोडंसं शांत होऊ देते आणि त्याच्यानंतर मग डब्यामध्ये भरते. तर बघा मस्त इथे तूप झालंय, थोडंसं थंड करून घेतले आणि आता म्हटलं या काचेच्या बरणीमध्ये भरून घेते. काय माहित नाही, पण छान कलर पण आलाय आणि इतकं मस्त वास येतोय ना.
सातशे एम एल.
मी फर्स्ट टाइम बनवल्यामुळे मला जरा त्याचं जास्तच कौतुक आहे.
बघ, म्हणलं ना तुला एक्सपिरियन्स नसणार.
<laughs> म्हणजे मी नाही बनवलं, आईने बनवताना खूपदा बघितलंय, त्याच्यामुळे मला बघितलं.
अच्छा.
आणि हे जे आता पातेलं आहे ना त्याच्यामध्ये चपाती मस्त चुरून खायला मला इतकी आवडते खूप.
मलिदा म्हणतात त्याला.
हम्म. साखर न टाकता फक्त त्याच्यातच चपाती करून खायला.
हम्म.
सो छान झाले तूप. आता मनू पण झोपली आहे, त्याच्या अगोदर मला स्वयंपाक बनवून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर मी तुम्हाला म्हटलं होतं की माझं हेअर रिलेटेड जे काय आहे तर त्या सगळ्या गोष्टी मी या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चला बसूयात निवांत, मग सांगते. ओके, तर जसं मगाशी मी म्हटलं ना की मी आज तुमच्यासोबत हेअर ट्रीटमेंटबद्दल सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे, तर ते शेअर करते कारण बऱ्याच जणींचे प्रश्न होते की ह्याच्यासाठी खर्च किती आला, हे तुला कसं वाटतंय, ह्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का, किंवा मग तू कुठून केलं, किंवा शॅम्पू आणि कंडिशनर कुठलं यूज करते, ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्या सगळ्या गोष्टींना मी आता या यापुढच्या ब्लॉगमध्ये क्लिअर करणार आहे. सो तुम्हाला जर यातली काही गोष्टी माहीत करून घ्यायच्या असतील, जाणून घ्यायच्या असतील तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, म्हणजे तुमच्या काहीच क्वेरीज राहणार नाहीत. तर पहिली गोष्ट म्हणजे मी कुठली treatment केली आहे, तर मी नॅनोप्लास्टिया जेल केलेली आहे. मागच्या वेळी जेव्हा मी त्यांच्याकडे गेली होती तर तेव्हा त्यांनी मला बोटॉक्स सजेस्ट केलं होतं, पण आता बोटॉक्समध्ये पण पुढे नॅनोप्लास्टिया आली आहे आणि नॅनोप्लास्टियाच्या पे पेक्षा ॲडव्हान्स नॅनोप्लास्टिया जेल आली आहे. सो त्यांनी मला सजेस्ट केलं की तुम्ही नॅनोप्लास्टिया जेल करून घ्या, कारण तुमचे केस खूप असे वेवी आहेत आणि त्याच्यासाठी ही परफेक्ट आहे असं वाटतंय. शिवाय छोटंसं बेबी पण आहे, मग ह्याच्यामध्ये ना खूप हार्मफुल केमिकल्ससुद्धा नाही आहेत, त्याच्यामुळे मग ती करून घ्या. सो माझे हे दोन पॉईंट्स होते, तर म्हटलं आपण करून घेऊयात, कारण एवढे दिवस ना मी मनूसाठी पण नव्हती केली, कारण डिलिव्हरी झाल्यापासून पण चाललं होतं की माझं करूयात करूयात, पण मनू लहान होती, खूप केमिकलचा वास, मग मनूला तिथे घेऊन यावं लागणार, त्याच्यामुळे मग मला ते नव्हतं करायचं. सो त्याच्यामुळे मी प्रेफर केलं की आता थोडीशी मनू पण मोठी झाली आहे, ती घरी राहू शकते आणि म्हणून आपण आता ही करून घेऊयात. दुसरी गोष्ट म्हणजे ना व्हिडिओसाठी मला असं व्हायचं की व्हिडिओ बनवायचा आहे, सपोज एखादा प्रमोशनल व्हिडिओ बनवायचा आहे इंस्टाग्रामसाठी वगैरे, आणि तेव्हा असं व्हायचं व्हिडिओग्राफरला बोलवायचे आणि उद्या व्हिडिओग्राफर येणार आहे तर मग आदल्या दिवशीच ठरवावं लागायचं की नाही मला उद्या उठून हेअर वॉश करायचं आहे, त्याच्यानंतर हेअर थोडेसे ड्राय करायचे, त्याच्यानंतर थोडेसे स्ट्रेट करायचे, मग ह्याच्यामध्ये खूप जास्त वेळ जायचा. त्याच्यामुळे मग मी एक विचार केला की हे जर आपण केलं ना तर आपल्याला खूप इझी होईल, म्हणजे मी पा उठून जरी व्हिडिओ बनवायला घेतलं ना तरी पण मी एकदम प्रेझेंटेबल दिसेल असं मला वाटायचं. त्याच्यामुळे म्हटलं आपण थोडीशी Hair treatment करून घेऊयात. सो मी केलेली आहे नॅनोप्लास्टिया जेल, ज्याच्यामध्ये माझे सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट, आता इथे बघा sixty to seventy percent straight झालेत हेअर आणि बाकी हेअर्सला प्रोटीनसुद्धा छान मिळतं, त्याच्यामुळे मी ही घेतली. आणि आता हे काल जे मी तुम्हाला दाखवले होते मनूच्या रुटीनच्या व्हिडिओमध्ये असेल किंवा माझ्या हेअर ट्रीटमेंटच्या व्हिडिओमध्ये असेल, तर त्याच्यामध्ये खूप स्ट्रेट दिसत होते हेअर, जे की आज तेवढे नाही वाटत. सो आता हे माझे प्रॉपर सेट झालेले आहेत आणि असे आता माझे पुढे दिसणार आहेत. तर हे असे दिसतात इन केस तुम्हाला जर करायचे असेल तर. शॅम्पू जो मी यूज करते ना तर तो मला इथे फ्लोरा ॲक्टिव्हचे दिलेले आहेत दोन शॅम्पू, सॉरी एक शॅम्पू आणि एक कंडिशनर. तर याची प्राईस आहे चौदाशे चौदाशे, तर अठ्ठावीसशे रुपये मला याचे लागले. सो मला वाटतं की ट्रीटमेंटपेक्षा जास्त ना ह्याचा थोडासा खर्च, मेंटेनन्स जरा मला जास्त वाटला, पण ठीक आहे, आता एखादी गोष्ट करायची, आपण घरात पण एखादी गोष्ट घेऊन आलो तर आपण आपल्याला त्याच्यासाठी मेंटेनन्स करावाच लागतो, त्याच्यामुळे काही हरकत नाही. हे मी अठ्ठावीसशे रुपयाचं घेतलं आणि ते गरजेचंच होतं, कारण ही treatment ना त्यांनी मला सांगितलं की साधारण सहा महिन्यांपर्यंत टिकते आणि जर तुम्ही होम केअर छान केलं, घरी छान केसांची काळजी घेतली, म्हणजे शॅम्पू कंडिशनर छान हेच जर यूज केलं तर तुम्ही एक वर्षासाठी सुद्धा तुमचे के असे हेअर्स राहतात. म्हणजे हे जे आहेत ते, हां आता एका वर्षामध्ये माझे नवीन हेअर ग्रोथ होणार तर ती तर कर्लीच येणार, म्हणजे जसे माझे नॅचरल हेअर आहेत तसे, त्याच्यामुळं त्याला काही करू नाही शकत, पण ह्याला मेंटेन करायचं काम मात्र मी करू शकते. आता बऱ्याच जणांचं होतं की ही treatment केल्याच्या नंतर ना खूप नंतर डॅमेज केस होतात, कारण आपली नवीन हेअर ग्रोथ होते किंवा मग फाटे फुटणं असेल, केस गळणं असेल किंवा बाकी काही गोष्टी. सो बऱ्याच जणांच्या होत्या. पण मला असं होतं ना की मला सध्या ते करायचं आहे, म्हणजे पुढचा मी विचारच नाही केला की जे होईल ते होईल, पण मला ह्यातून आत्ता आनंद मिळतोय ना बस, म्हणून मला हे करायचं होतं. कारण मला एक खूप दिवसांपासून करायचं होतं. आणि असं एक होतं ना की नाही आता आपण कमवत नाही आहे, नवरा देतोय पैसे, पण मग थोडंसं आपल्याला एवढा खर्च करायला नको वाटतं की नको बाबा थोडासा जास्तच खर्च होतोय, सो नको करायला. म्हणून मी थोडंसं एवढे दिवस टाळत होते. मागच्या वेळी पण मी एकदा गेले होते खरं तर treatment करण्यासाठी, पण तेव्हा मनू काही एवढा वेळ शांत बसली नसती, त्याच्यामुळं मग ते थोडंसं राहून गेलेलं. सो फायनली मी आता हे केलं आणि पूर्ण मी दाखवते तुम्हाला कसं दिसतंय, कारण मी आत्ता बांधलेले तर तेवढं कळत येत कळून येत नाही. सो हे एवढे मॅनेजेबल केस तर माझे कधीच नव्हते, कधीच नाही की मी चल फक्त हे असं केलं आणि छान. आता मी उठून जरी हे असं केलं तर बस आता मी चांगली दिसते असं मला तरी वाटतं, कारण माझे पहिलेचे केस होते ते खूप फुगायचे. सो हे फायनल लुक असं आलेलं आहे. बाकी एखादा फोटो फोटो नाही माझ्याकडे असेल तर मी अटॅच करून देते. दुसरी गोष्ट, हे कुठे केलं तर हे मी जावेद हबीबमध्ये केलं. हे कुठलंही प्रमोशन नाही आहे, पण मी तिथे केलं म्हणून ते सांगते. Hair treatment करताना काही त्रास तर हो, बऱ्यापैकी मला त्रास झाला. माझा स्काल्प ते म्हणत होते की खूप म्हणजे रूट्स जे आहेत ना तर ते खूप वीक आहेत, त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला त्रास होत असेल. पण खूप जास्त ओढाताण होत होती आणि अक्षरशः असं वाटत होतं की ते जे ओढतायत ना त्यांना माझे डोक्याचे अर्धे केस त्यांच्या हातात नको यायला, हे असं मला तर लिटरली फील होत होतं. त्याच्यामुळे मला ते ओढण्याचा खूप त्रास झाला आणि त्यामुळे ना माझं रात्रभर खूप डोकं दुखत होतं. ते एक मला थोडंसं हे झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना हीट खूप देतात, भयंकर हीट द्यावी लागते केसांना, पूर्ण असा धूर होत होता तिथे इतकं. बाकी स्मेल त्याचा एवढा काही हार्ड नाही आहे, थोडासा तर आता थोडंफार केमिकल असतं, म्हणजे त्यांनी हर्बल सांगितले मला हे, पण वास तर येतोच असं होतं. त्यामुळे बेबी जर असतील तर शक्यतो तिथे नेणं टाळलं पाहिजे. याच्यासाठी ना मला साधारण चार ते पाच तास लागले होते. मी साडेसहाला तिथे गेलेले, म्हणजे साडेसहाला मी घरून निघाले होते, पावणे सातपर्यंत मी तिथे गेले होते आणि पावणे सातपासून माझी treatment चालू केली. त्याच्यामध्ये सुरुवातीला त्यांनी माझा हेअर वॉश केला, त्याच्यानंतर हेअर कट केला, कारण सगळी लेवल करायची होती. माझा पहिले लेअर कट होता तर खालून थोडीशी लेवल केली आणि डॅमेज पण असतात आपले थोडेफार, खूप दिवस जर हेअर कट नाही केला तर ते लेवल केली. त्याच्यानंतर मग त्यांचं जे क्रीम होतं नॅनोप्लास्टिया जेल, तर ते त्यांनी अप्लाय केलं. त्याच्यानंतर मग ते थोडंसं जे एक्स्ट्रा आहे तर ते काढून घेतलं आणि पंचेचाळीस मिनिट मला तसंच बसवलेलं. त्याच्यानंतर ना पंचेचाळीस मिनिटाच्या नंतर परत त्यांनी ते सगळं आयनिंग केलं. आयनिंगला भरपूर वेळ जातो, साधारण एक ते दीड तास जातो, ते केलं. त्याच्यानंतर ते मला म्हटले की दुसऱ्या दिवशी या तुम्ही. म्हटलं दुसऱ्या दिवशी मला काही शक्य नाही आहे, म्हणून मी लगेच हेअर वॉश करून घेतला. हेअर वॉश करून परत मला त्यांनी ब्लो ड्राय करून दिले आणि त्याच्यानंतर मी घरी आले. सो साधारण मला याला पावणे सात ते पावणे अकरा असा वेळ, म्हणजे पावणे आठ, पावणे नऊ, पावणे दहा, पावणे अकरा, चार तास गेलेले ह्या ट्रीटमेंटसाठी. आणि संपूर्ण जर खर्च म्हणाल तर मला ट्रीटमेंटचं तिथे ऑफर चालू होती. साधारण शोल्डर लेंथ असेल तर सहापासून ते स्टार्ट करतात, मग त्याच्या पुढे असेल तर माझी जवळपास मिड लेंथ आहे, इथे तुम्ही बघू शकता शोल्डरच्या बऱ्यापैकी खाली आहे, लॉंग पण नाही म्हणता येणार पण मिड लेंथ आहे. तर त्याच्यासाठी साधारण ते सात की आठ हजार असं काहीतरी चार्जेस लागतात. पण व्हॅलेंटाईन वीक चालू होता, व्हॅलेंटाईन वीक I think संपला होता, पण त्यांची फेबमध्ये काहीतरी ऑफर होती, त्याच्यामुळे सहा हजार मला लागले ह्याच्यासाठी. सो सहा हजार नॅनोप्लास्टी याचे आणि सोबतच अठ्ठावीसशे रुपये हे, सो आठ हजार आठशे एवढा मला खर्च आला. इन केस तुम्हाला करायचं असेल तर खरं तर ह्याचा मेंटेनन्स खूप आहे, पण कधीतरी आपल्यासाठी स्वतःसाठी पण कधीतरी काहीतरी करून बघितलं पाहिजे आणि खूप जास्त आनंद मिळतो. मला तरी खूप छान वाटलं. पुढचा मी त्या दिवशी म्हटलं तसं किती दिवस टिकेल काय टिकेल ह्याचा मी अजिबात विचार नाही केला, कितीही टिकू देत, पण मला आत्ता आनंद भेटतोय, माझं काम सोपं झाले नाही हे मला सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. कारण मला आठवड्यातून एकदा तरी मला ते स्ट्रेटनिंग करावीच लागायची, म्हणजे एवढं नाही खूप नाही करायची, पण नॉर्मल नॉर्मल स्ट्रेटनिंग तर माझी नेहमीच चालू असायची. आणि एक आरशात बघितल्यानंतर ना ते असे बेबी हेअर आले, असे इकडून इकडून आलं की मला खूपच जास्त असं वेगळंच वाटायचं की नाही यार हे कसं दिसतंय, चांगलं नाही दिसत आहे. सो कुठेतरी आपला कॉन्फिडन्स लूज होतो. त्याच्यामुळे मला वाटतं की आपल्याला जे आवडतं ते आपण केलं पाहिजे. सो माझं दोन गोष्टीमध्ये होतं, एक म्हणजे माझी तब्येत खूप बारीक झाली आहे, सो मला त्याला धरून एक आहे, आणि दुसरं मला केसांचं होतं. आता केसांचं करून घेतले, तब्येतीचं पण म्हणजे माझी वाढतच नाही खरं तर, पण आता मी विचार करते मी डाएट स्टार्ट करेल आणि तब्येतसुद्धा वाढवेल, जेणेकरून माझी पर्सनॅलिटी छान दिसेल आणि मला एक व्लॉगमध्ये ना कॉन्फिडन्स येईल. सो असं होतं. ह्या ट्रीटमेंटबद्दल I think सगळी माहिती मी सांगितली, मी कुठे केलं, प्राईस किती लागली, शॅम्पू कंडिशनर कुठले यूज करते. साईड इफेक्टबद्दल म्हणाल तर मला तरी काही साईड इफेक्ट नाही वाटला, पण जर म्हणजे होणार असेल तर पुढे केस गळती वगैरे असं काही झालं तर मी तसं व्लॉग थ्रू तुमच्यासोबत शेअर करेल. पण आता ना माझी केस गळती खूप कमी झाली आहे, म्हणजे खूपच. आणि हेअर ऑइलबद्दल बऱ्याच जणींना विचारलं होतं की कुठलं यूज करते. मी पॅराशूट किंवा मग आपलं सेसा केअरचं यूज करते, दोन्हीपैकी शक्यतो सेसा केअरच यूज करते, कारण मला ते छान वाटलं, त्याचा रिझल्ट पण छान आहे. पण सध्या मला कुठलंच हेअर ऑइल यूज करायला नाही सांगितले, कारण हे प्रोटीन याच्यामधून भरपूर असं मिळतं असं ते बोलतात, त्याच्यामुळे मग मी सध्या हेअर ऑइल ट्रीटमेंट केल्यामुळे बंद केले. बाकी अशी सगळी इन्फॉर्मेशन होती. तुम्हाला I hope आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि तुम्हाला जर इन केस करायची असेल ट्रीटमेंट तर नक्की करू शकता. हे बाकी मला रिझल्टने मी तर खूप हॅप्पी आहे, कारण हे बघताय तुम्ही म्हणजे एक शाईन पण येते केसांना आणि खूप म्हणजे मी ना जेव्हा पण हेअर वॉश करायची तर तेव्हा माझे केस सकाळी जरी धुतले मी आठ वाजता, दुपारी तीन चार वाजेपर्यंत पण सुकायचे नाही, इथे कुठेतरी ओलं राहायचंच. आणि आज अक्षरशः मी दुपारी धुतले तीन चार वाजता, तरी पण माझे दोन तासात केस पूर्णपणे ड्राय झाले, इतके छान सुकले, इतकं मॅनेजेबल आणि इतकं छान वाटलं की बस, म्हणजे मी तर हॅप्पी आहे. आणि माझं हे सारखं बोलून बोलून तुम्हालाही कळलं असेल की खरंच मी हॅप्पी आहे. सो तुम्हाला कोणाला जर नसेल आवडलं, म्हणजे बऱ्याच जणांना नाही आवडलं आणि त्यांनी एकदम प्रामाणिकपणे सांगितलं की भक्ती, तुझे जे पहिले हेअर होते तेच चांगले होते, तुझ्या फेस कटला सूट व्हायचे, कारण माझा फेस छोटा आहे. सो आता ह्या हेअरमुळे ना अजून तो असा थोडासा दिसतोय, पण ठीक आहे, तुम्ही सांगितलं, मला असं काही वाईट नाही वाटलं, पण शेवटी माझा आनंद माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे, सो मी केली. चलो, आजचा व्हिडिओ मग इथेच एंड करते आणि भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.